किंवा त्यांनी प्रस्ताव किती दिला पीक विम्याचं भरपाई किती दिली माग आणि बाकी का दिलं नाही पीक विम्याचे नॉर्म त्यांना पाहिजे तेवढे ठेवले जादा ठेवले नाहीत त्यामुळे त्यांना भरपाई द्यावी लागत नाही त्यामुळं आमची अशी मागणी आहे त्यांच्याकडून सगळं पीक विम्याचे प्रस्ताव किती दिले याची माहिती घ्यावी अशी माहिती त्याला थोडं बंधन येईल त्यानंतर पुन्हा देशी गाय बाब पृष्ठ बाब प्रमाण पंचवीस वार्ड नंबर एकतीस देशी गाय म्हणजे गोशाळा बांधायचे गोशाळा घेत देशी गाई म्हणजे देशी गाई अनेक आहेत त्यात गळा आहेत त्यात खिला जाते खिला आज थांबायला लागली आहे आणि तिला जास्त डिमांड येते खिला बाजारात असली त्याचा डिमांड वाढतोय माझी आणि आमची सगळ्यांची मागणी अशी आहे खिला गोशाळेत घ्यावे पण खिला गाई घ्याव्यात आणि त्यांचं संगोपन व्हावं आणि त्याची वाढ व्हावी त्यावेळी ते बैलांना त्यांच्या डिमांड आहे त्यामुळे त्यांच्या बैलांना डिमांड देऊन म्हणजे एकूण गायी गोशाळा काढल्याचा उपयोग होईल पशुवैद्यकीय दवाखाने बाप क्रमांक शेहेचाळीस पान नंबर बत्तीस दवाखाने पशुवैद्यकीय दवाखाने काढलेत अनेक आहेत आम्ही मागच्या दिवशीनं अशी मागणी केली होती किंवा क्लास त्याचा बदलायचा क्लास वन झाल्याशिवाय आता क्लास टू आहे क्लास वन झाल्याशिवाय त्याला कोणी स्टाफ देत नाही आणि आहे ते मोठ्या सुद्धा आमचं गाव आता पंचवीस हजार लोक होते पण एक म्हणजे क्लास नसल्यामुळं क्लास वन न केल्यामुळं त्यात पैसे वैद्यकीय माणूस अधिकारी किंवा शिफाईस दिली जात नाही त्यामुळे त्याचं कोणी येत नाही त्यामुळे आहे ती दवाखाने बांधलेली दवाखाने संपायला लागली त्यामुळे क्लास मिळावी आणि क्लास वाढवून त्याला स्टाफ मिळावा क्लास वाढला नाही त्यामुळे स्टाफ नाही अशा अवस्था नको आहे आणि खाजगी मग त्याचा फायदा होता आणि खाजगी लोक इतकी झाले की बाबा जातात त्यांच्या जा गोट्यात जातात त्यांना इंजेक्शन देतात औषध देतात आणि पैसे पाच पाचशे रुपये कळतात म्हणजे गाईच्या म्हशीच्या किमती लाख लाख झाले त्यामुळे तो मालक देतोय एक एक लाख झाल्यामुळे पाचशे रुपये सुद्धा त्या म्हणजे पशुवैद्यकीय दवाखान्या देतोय अधिकारी त्याला देतोय पण ही नोक आहे शासकीय लोकांनी आपण काढले शासनाचा स्टाफ दिला तर ही सगळं थांबेल त्यामुळे आम्हा क्लास वाढवून त्याचा क्लास वन होऊन त्यांना स्टाफ द्यावा अशी आमची विनंती आहे दूध दूध तर पान बाप क्रमांक एकोणपन्नास आणि पान नंबर तेहतीस दूध संघ सहकारी आणि खाजगी दूध संघाला म्हणजे लक्ष द्यायचं असं शासन म्हणते लक्ष द्यायचे म्हणजे काय आज हे बंद पडेल का बंद पडले चौकशी व्हावी का बंद पडले तर बंद पडायची कारणी शोधावी आणि त्या पद्धतीने त्यांना मदत मिळावी दूध संघाचा दूध संघाचे खेडूपाडीचं रिलेशन होतं चांगलं होतं आणि अनेक संस्थाच्या खेडूपाडी संस्थाचं त्यांचा प्रस्ताव पैसे न दिल्यामुळे ते आज बंद पडले पण हे चालले पाहिजे आज खेडोपाडीचे दूध संघ दूध सेंटर चालली तर मग महिला आता दूध संघ चालवताना सेंटर चालवताना असते महिला कधी शेती बिलाची कधी वाट बघत नाहीत पण दुधाचा दस पेमेंट आहे त्याची वाट बघतात का ते पेमेंट त्या महिलांच्या हातात येतं आणि त्या महिला त्यांचा जे संस्था चालवतात त्यामुळे ह्या दूध संस्था चालल्या पाहिजे दूध सेंटर चालले पाहिजे त्याच्या अडचणी संपल्या पाहिजेत आणि ह्यासाठी शासनाने त्याचा जास्त उपयोग घ्यावा अशी आमची विनंती आहे आणि वीज बारा प्रमाण एकशे चौपन्न पाच प्रमाण एकशे नऊ एकशे दहा वीज सवलत शासनाने साडेसात एसवीच्या वीज सवलत याचं मान्य केलेलं आहे पण कधी कधी पासून गेली तीन वर्ष आम्ही बिल शासनाने आम्हाला बिलच दिले नाहीत एबीसीबी न आम्हाला बिल दिली नाहीत त्यामुळे आम्ही ती बिल दिली नाहीत म्हणजे कुठं इथून पुढं का मागून मग मा इथून पुढं म्हटलं मागच्या बिलाच काय आणि मागच्या बेलाशा बेला तुम्ही इथून पुढं सवलत देणार नाही त्यामुळे जी मागची थक आहे आहेत जी शास्त्रांना आमच्याकडनं घेतली नाही एमईसीबी आमच्याकडनं मागितलं आहे ती सुद्धा माफ व्हावी आणि ते होऊन त्यांचा सवलतीचा फायदा त्यांना मिळावा आणि आज बघतो आपण जे ते बाणस आहेत त्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आहे आणि कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमची माणसं कामालाच येत नाहीत अवजड काम असतंय तिथं कामाला येत नाहीत आणि त्या माणसाला जे जे आज आवश्यकता आहे ज्याचं काहीतरी फॉल्ट आहे त्याला माणसं मिळत नाही त्यामुळे उपयोग होत नाही अशी अवस्था नको आहे त्यामुळे ते माणसं पण घ्यावी आणि वीज म्हणजे सवलत द्यावी ती पण त्या तीन वर्ष जी वीज बिलं आम्हाला मागितली त्या सगळ्यांना द्यावी अशी आमची मागणी आहे <clears throat> फडणवीस साहेबांनी माग निवडणूक यादी एक घोषणा केली किंवा कॉपरेटिव्ह लिफ्ट इरेशन आहेत त्यांच्याही वीज बिलाला सवलत देऊ पण त्याचा हा तर कुठं उल्लेख सुरू नाही आणि त्यासाठी कुठे तरतूद नाही त्यामुळे ही तरतूद व्हावी आणि जे म्हणजे खाजगी आहेत सात एच पी आहेत ते कॉपरेटिव्ह जे दू आम्ही लिफ्ट आमच्या पैशाचा उभा हो केले आम्ही बँकेवर कर्ज काढले आम्ही उभा केले त्यांना सुद्धा ही वीज सवलत मिळावी आणि त्या आता त्या घायला आलेत तीस चाळीस पन्नास वर्षाची लिफ्ट होऊन पाच पर सगळ्या वर्ष राहिले तेव्हा त्यांना जीवदान द्यावं अशी आमची विनंती आहे त्यांना सुद्धा वीज बिलाची माफी मिळावी बजेट म्हणजे ओल्या सोसायटी विकास आता माग बजेट आज, आज आम्ही खेडपाडे बघतोय प्रत्येक विकास सोसायटीचा सभासद आहे शेतकरी सभासद आहे तो माफी आपण शासनानं निवडणुकीआधी माफी द्यायची मान्य केलं आहे पण माफी आज दिलेली नाही त्यामुळे माफी ह्या दोष वसुली विकास संस्थाची वसुली जिल्हा बँकेची वसुली अर्बन बँकेची वसुली होत नाही त्यामुळे या डबघाले आले आणि उद्या बंद पडतील का अशी अवस्था आहे त्यामुळे माफी द्यायची अशी ताबडतोब द्यावी आणि ही माफी आम्हाला दिली पाहिजे का शेती अडचणीत आहे शेतकरी अडचणी आहे शेतमाला अडचणी आहे आणि ही माफी नाही दिली तर चालू शकत नाही त्यामुळे ही माफी द्यावी आणि पुन्हा त्याचं पुनर्गठन व्हावं आणि त्याचं जीवन चालू व्हावं त्याचं म्हणजे पथ चालू अशी आमची विनंती आहे आणि ही माफी नाही दिली माग आता घोषणा केली होती नियमित कर्ज देतोय त्यांना पन्नास हजार देतो शासनानं पण आज ता काय ते त्यांना मिळालं नाही ते सुद्धा मिळावं आणि नवीन माफी ताबडतोब द्यावी या योग्य आमच्या विकास्या जिल्हा बँका अर्बन बँका संपलाय संपायला लागली त्या वाचतील <coughs> हा आणि खेडोपाडी जिल्हा बँक आमच्या जे पाचशे स्टॉप केला आहे शंभर रुपयाचा स्टॅम्प पाचशे रुपयाला केला आहे त्यामुळं आज साधा अफिडेव्हिट घालायचं झालं तर सुद्धा त्या मुलाला त्या महिलेला पाचशे रुपये मोजा लागतात ही चुकीच आहे पण त्यासाठी पहिला शंभर रुपयाचा टॅम होता तेवढाच घ्यावा अशी आमची विनंती आहे आज बघतोय आपण मेट्रोच्या याला तुम्ही देत आहेत मेट्रोला बाह्य कर्ज फाउंड फेडीसाठी मुद्रांक शुल्क अजिबात सातशे ऐंशी कोटीचा मिळालेला आहे तो त्यांना द्यायचं मान्य केले पण हे देत असताना आमचे जे एस टी स्टँड आहे खेडूपाडी एस टी स्टँड आहे एस टी स्टँडचा साधा स्टँड आहे कुठं सुविधा नाही कुठं त्याचं ही नाही आणि या एस टी स्टँड नसल्यामुळं आधी स्टॉपवर सुद्धा म्हणजे शेतातल्या स्टॉपवर सुद्धा माणसं मुलं त्या उद्या थांबतात विशेषतः आधी तुम्ही स्टँड देऊ शकत नाही साध्या सुविधा देऊ शकत नाही आणि ह्या मेट्रोसाठी देताय पण द्या आधी आम्हाला द्या जा, ज्याला आवश्यक आहे त्यांना द्या आणि अशा पद्धतीने झालं तर त्यांची आज सोयी होईल आणि मेट्रोला पुन्हा थोड्या वेळाने दिले तर चालेल आज आपण बघतोय हायवे झाले सात हजार हायवे झाले म्हणजे समृद्ध मार्ग झाला असे मार्ग अनेक झाले पण हे मार्ग होताना शासनानं काय केले की त्यांचे जे खड्डे होते लेवल होण्यासाठी जे बदकाल होते ते भराव घेतले सिमेंट उंची वाढवल्या तीन तीन फूट उंची वाढल्या आणि जे चढ होते ते काढून टाकलेत आणि त्यामुळे तीन फूट खाली गेले त्यामुळं तुमचं उंची वाढली पण ही कोणासाठी वाढली आमच्या शेतातनं गावागावात आफ आले ते आता काही झाले नाही त्यासाठी आमची ऊस वाढवाय वाढायला झालं दोन दोन ट्रॅक्टर लावून वाढायला लागतात त्यासाठी हे काही गेलेलं नाही त्यामुळे हे अप्रोचले रोड पाणन रस्ते ही सुद्धा झाले पाहिजे तुमच्या मोठ्यांची सोय झाली पण छोट्याची ज्या अडचणी त्यांना काहीच नाही तुम्ही दिलं त्यामुळे हे आमचे अप्रोच व्हावे आणि त्यांना त्या चवलीचा फायदा मिळावा आणि त्यांना रोडवर येण्यास संधी मिळावी हे आमची विनंती आहे आणि विना शिक्षण आज विनांदान वीस वीस वर्ष आम्ही विनांदान शाळा संस्था चालवतो किती वर्ष चालवायची विनांदा जे चालवून सोपं नाही पण चालवायला लागते आज शाळेत खेडूपाठी शाळेत मुलं येणं आवश्यक झालं आणि त्यात विनाअनदानचं शिक्षक आम्हाला कशी आणतात आणावं लागतात देमावं लागतात आणि ते वेळच्या वेळी नाही पेमेंट बेबेट येत नाही त्यामुळे विनाअनदान हा विषय संपला पाहिजे त्यांना अनुदान द्या वीस वीस वर्ष अनुदान द्यायचं ते दा तुम्ही थांबवलं असं नाही चालत आणि आज प्राथमिक शाळा आधी हे हक्काचं शिक्षण आहे सक्तीचं शिक्षण आहे सात ते पंधरा हो गटाचं हक्काचं चक्तीचं असा कायदा केलाय मोफत शिक्षणाचा कायदा केलाय पण त्यासाठी तुम्ही त्याला दिले का त्या शाळा झाल्या त्या गळक्या शाळा आहेत फटक्या शाळा आहेत त्याला भिंती नाही कुठे सुविधा सुविधा नाही आणि शिक्षक नाहीत दोन दोन तुकड्या एक एक शिक्षक सांभाळतोय अशा अवस्थेत मुलांचे पालक तिथं घालायला उत्सुक नाहीत माग दिल्ली असं केलं दिल्लीच असं झालं होतं खाजगी वाढलं खाजगी शाळा वाढल्या पण त्या शासनानं काय केलं त्या खाजगी पेक्षाही जास्त सवलत दिल्या आणि खाजगीच्या मुलं आज त्या महापालिके शाळेत आले ते व्यवस्थित झाले तेव्हा आमचे सुद्धा खेडोपाडी शाळा मॉडेल्स स्कूल बनवावं त्यांना पाहिजे सोयी द्यावी पहिल्या शिक्षक द्यावे मुलांची संख्या किती आहे बघण्यापेक्षा त्यांना शिक्षक देऊन त्यांची संख्या किती आहे पेक्षा त्यांची संख्या वाढवायची संधी द्यावी आणि असं झालं आमच्या शाळा वाचतील सामान्य शिक्षण एकदा संपलं तर पुन्हा काय पुन्हा काही नाही त्यांना माग एकदा मागच्या पाच महिन्यात गावाला चाललाय पुणे महापालिकेच्या पंचवीस टक्के मुलांना काही येत नाही काय येत नाही पहिली पासून तुम्ही ग्रॅज्युएट होईल कुठेही त्याला निकाल लावत नाही शंभर टक्के निकाल काय शंभर टक्के मुलांना निकालानं मुलांच्या पालक पालक मुलांना लक्ष सोडले मुलांनी अभ्यास सोडलाय त्यामुळे मुलं आमची कच्ची व्हायला लागली त्यांना काही येणा झाले असं अशा अवस्थेत हो आमची मुलं पुढं काय शिकून काय शिकून त्यांना काहीच पुढं भवित्य नाही त्यामुळे त्यांना आज जे परीक्षा हा कायदा होता नियम होता तो चांगला कडकपणे घ्यावा आणि त्यातून पुढं मुलं आमची पुढे यावीत आमची विदनंती आणि पहिल्यांदा हक्काचं शिक्षण वाचावं मध्ये एस टीचा संप झाला दोनशेच्या पाठी मग त्या संपात आमच्या खेडोपाडी वाढीव शाळा एस एसटी बंद झाली त्यामुळे सोळा टक्के मुलीचे जे जे शिक्षण बंद झालं बाकी तुम्ही परदेशी द्यायचं पाठवायचं म्हणताय आमक म्हणताय पण आमच्या शिक्षणच पहिलीपासून शिक्षण बंद झालं त्याचं काय त्यासाठी तुमच्या ह्या पहिल्या सुविधा होत्या मुलं मुली शाळेत आली पाहिजेत वाडीवस्तू अशी चालली पाहिजे आणि स्कूल झाले पाहिजेत आज त्यांचं हक्कच शिक्षण आहे म्हणजे शक्ती शिक्षण आहे बंद पडायला लागले ती चालू असलं पाहिजे या एकदा हे बंद पडलं खाजगी शाळांना जाऊ शकत नाहीत खाजगी शाळा ही फी भयानक आहे आणि अशा पद्धतीनं ही संपेल आणि आमच्या हक्काच्या बंद पडतील याला सात आठ दहा वर्ष एक शिक्षण सेवा नाही एक शिक्षक प्राथमिकला नाही माध्यमिक नाही उच्च माध्यमिकला टप्पा वाढ नाही इतकंच काय जे मेडिकल कॉलेज आहेत मेडिकल कॉलेज आज ते काढ शासन नवीन मॉडिकल कॉलेज काढायचा निर्णय घेतलेला आहे पण जुन्या कॉलेजचा चाळीस टक्के स्टाफ आहे तर त्याला प्रॅक्टिकल मिळत नाही तो प्रॅक्टिकल मिळत नसताना उद्या माणसाचं पेशंट जेवण त्या हातात द्यायचा आहे पण तो कसा जागा त्या पेशंट सांभाळणार किंवा त्याला प्रॅक्टिकल नाही मिळालं पाहिजे ट्रेनिंग नाही मिळालं तो सांभाळू शकत नाही त्यामुळे त्यांचा हक्क आहे ते प्रॅक्टिकल मिळालं पाहिजे त्यासाठी स्टाफ कळायला पाहिजे त्या तार, स्टाफ नाही घ्यावा आणि आमच्या खेडोपाडीच्या दवाखान्यात म्हणजे क्लास वन दवाखान्यात असून सुद्धा त्यांना म्हणजे एम बी बी एस डॉक्टर नाही म्हणजे त्यांची आवाज नानास्ता मोठे औषध वेळच्या वेळ मिळत नाही ही औषधही मिळावी आणि त्यांना नियमितपणानं औषध मिळून डॉक्टर यावे आमची अपेक्षा आहे असं झालं तर त्यांचं जीवन खेडोपाठाचं जीवन काही ना काही सुस्त आणि हमी भाव शितीचा हमी भाव हा महत्वाचा विषय गिरीश म्हणजे देश स्वातंत्र्य झाल्याबद्दल हमीभाव सगळ्यांनी मागत आले पण आज त्यात कोणी दिलेला नाही आता तुम्ही म्हणजे कापूसचं सोयाबीनचा वाढ म्हणजे नको तिथे वाढले जे परवड्यास झाले त्यामुळे शासनानं काय केलं हमी भाव न वाढवता त्याला ही दिलं अनुदान दिलं अनुदान दिलं की विषय पुन्हा कमी झालं की पुन्हा कमी झालं तेव्हा शेतमालाला उत्पादक आधारे अधिक पन्नास टक्के नफा मिळवून पकडून त्याला हमी भाव दिला पाहिजे असं दिल्याशिवाय आमची शेती टिकत नाही आणि शेती नाही टिकली तर सामान्य माणसं काय आज साठ बासष्ट टक्के शेती आंबांची जनता आहे त्यांचं काय फुटं त्यांची मुलं हो शेती कसायला उत्सुक नाही काय उत्सुक नाही त्याला काय दिसतंय आपलं पिढ्यापड्याचं म्हणजे पालकांचं दैनिक दिसतंय त्यामुळे ते शेतीत टिकला पाहिजे त्याला फायदा दिसता पाहिजे त्यासाठी हमी भाव पाहिजे आमची मागणी अशी आहे द्यावे शासनाने ही हमी भावाचा मुख्य विषय तो घ्यावा आणि शेतमाल हा महत्त्वाचा विषय मानून तिकडं जास्त लक्ष द्यावं शेती टिकली पाहिजे चालली पाहिजेत आज सिंचन अनेक सिंचन अशी घोषणा शासनाने केली पण जुन्या झालेल्या सिंचन योजना आहेत त्याचे जे पाणी आहे पाणी जास्त ရခဲ <m> ့လေတယ် त्यामुळे पाणी व्हावून जात नाही निसरा होत नाही त्यामुळे आमच्या शेती बाद व्हायला लागली शेती बाद व्हायला लागली ती शेती स्वतः तो शेतमालक सांभाळू शकत नाही वाचवू शकत नाही शासनानं अंडरग्राऊंड ड्रेनेज दिले पाहिजे आणि पाणी काढून दिलं पाहिजे पाणी वाहून जाईल अशी व्यवस्था केली पाहिजे असं झालं तर शेती बाद व्हायची वाचेल तेव्हा ही शेती सुद्धा महत्त्वाची अंग आहे ती त्यांनी शासनाने सांभाळली अशी माझी विनंती आहे आणि बजेटमध्ये बजेटमध्ये नसेल तर पुन्हा सुद्धा ही महत्वाचे आवश्यक आहे ती घ्यावं आज मालमट्टी उंची ಪ್ರೀತಿ ವಾಡ್ಲಿ ವಾಡೋದಿ काल अशी बातमी होती टी व्ही की आलमट्टीची उंची पाचशे चौदा पाचशे एकोणीस केली आहे पाचशे एकोणीसहून वाढवते पाचशे चौदा होते त्यावेळी निंबे एक भाग सांगलीचा सा वाहून म्हणजे पाण्याखाली गेला होता आणखी शासनानं म्हणजे देशाच्या शासनाच्या जलस कंपनीनं म ह्या मंत्रालयाला त्यांना मान्य दिली आणखी उंची वाढली आणि उंची वाढली तर आमचे सांगली कोल्हापूर निंबे जेले बाद होते तेव्हा ही उंची वाढवू नये वाढवून देऊ नये अशी माझी शासनाला विनंती आहे आणि हे झालं आमच्या याने